अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री शंकर महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
इस मुल्क की सरहद को कोई छू नहीं सकता, जिस मुल्क की सरहद पे निगहबान है आंखें, नूर हक शम्मे इलाही को बुझा सकता है कौन? जिसका हामी हो खुदा उसे मिटा सकता है कौन? हर घड़ी हर सदा जुबां पे ऊपर वाले का नाम है. इस महफिल में बैठे सभी मेरे प्यारे भाई और बहनों को मेरा प्यार भरा सलाम है.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुस्वागतम सुस्वागतम सर्व रसिक मायबापांच्या चरणी मास्टर रघुवीर खेडकर स कांताबाई सातारकर या तमाशा मंडळाचा मानाचा मुजरा. रसिक हो, आज सागायत आपण रसिकांनी आम्हा कलावंतांना खूप प्रेम दिलं आहे आणि आम्ही कलावंतांनीही आपल्या प्रेमाला पात्र ठरण्यासाठी कलेच्या माध्यमातून आपली मनोभावे सेवा केलेली आहे. पण मायबाप, आम्ही तमाशा कलावंत जरी असलो तरी या समाजाचाच एक भाग आहोत आणि याची जाणीव आम्हा कलावंतांना आहे. म्हणून आम्ही कलावंतांनी आपले फक्त मनोरंजनच केले नाही तर कलेच्या माध्यमातून समाजातील ज्वलंत प्रश्न आपल्या समोर सादर करून जनजागृती आणि समाज प्रबोधन देखील केलेलं आहे. आणि आज आम्ही या गीताद्वारे समाजातील एक ज्वलंत प्रश्न आपल्या समोर सादर करणार आहोत आणि आपल्याला एक संदेश देणार आहोत. फक्त आमचा हा विषय आपल्यापर्यंत पोहोचला आणि आपल्याला आवडला तर टाळ्यांचा आशीर्वाद द्यायला विसरू नका, हीच विनंती. आपला हा भारत देश आज एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करताना एक विकसनशील देश म्हणून उभ्या जगात नावारूपास येत आहे. प्रत्येक क्षेत्रात आपला भारत देश आज आघाडीवर आहे आणि आज आपल्या देशात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला भगिनी सुद्धा प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहे. पण ज्या आपल्या भारत देशात नवदुर्गा म्हणून स्त्रीची पूजा होते, त्याच आपल्या देशात आजही नवजात बालिकांची गर्भातच स्त्री भ्रूण हत्या केली जाते. आणि एवढ्या सगळ्यातनं ती मुलगी जगली, वाचली, मोठी झाली तर आजही पुणे, मुंबई, कोलकाता, दिल्ली यासारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये स्त्रियांवरचे आणि बालिकांवरचे अत्याचार ही न्यूज चॅनलची हेडलाईन असावी. हे आपलं दुर्दैव. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी कायदाच कठोर केला पाहिजे. पण नुसता कायदा कठोर करून चालणार नाही, तर स्त्रियांकडे बघण्याची आपली आणि समाजाची मानसिकता बदलायला हवी, हे सत्य. आणि हा ज्वलंत विषय आज आपल्या समोर सादर करीत आहोत. रात्रीचे दीड वाजण्याची वेळ, medical seminar, Kolkata medical college येथील हा असतो दुर्दैवी प्रसंग प्रसंग.